नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत उपवासाचे थालीपीठ कसे बनवायचे ते. तर त्यासाठी मी इथं या वाटीने दीड वाटी साबुदाणा साधारण चार तास भिजवलेला आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे. आणि याच वाटीने मी अर्धी वाटी भगर घेतलेली आहे आणि ती भिजू घातलेली आहे, ती पण छान अशी आपली भिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा चुरा होत आहे. आणि ही भगर आणि हा साबुदाणा आता आपण काय करूया, त्यामध्ये टाकायची हिरवी मिरची आपण बारीक करून घेऊया. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण हिरवी मिरची टाकू शकतो. तर इथं मी साधारण आमच्यात थोडं तिखट जास्त खातात त्यामुळे साधारण सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता याच भांड्यामध्ये आपण हे जे आपण भगर भिजवलेली भगर आहे त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. पूर्ण भगर त्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा चमचा मीठ. आणि आता आपण हे मिक्सर फिरवून घेऊया. बारीक पेस्ट करून घ्यायची आहे तुम्हाला याची. तुम्ही पाहू शकता बारीक अशी ती पेस्ट करून मी घेतलेली आहे. पाणी न टाकता हे पेस्ट केलेली आहे, कारण पाणी टाकायची गरज नाही. भगरीमध्ये भिजवताना पाणी जातं, त्यामुळं पाणी टाकायची गरज नाही. आता आपण हे कालवून घेऊया. आता इथे एक मी मोठी परात घेतलेली आहे, त्या परातीमध्ये आपण हे साबुदाणा टाकून घेऊया, जो आपण भिजवून घेतलेला आहे तो. पूर्ण साबुदाणा टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे अर्धा चमचा. मगाशी अर्धा चमचा आपण भगरीत बारीक करताना टाकलेला आहे मीठ, आता आणखी अर्धा चमचा मीठ टाकायचा आहे. आणि आपण बारीक केलेली ही भगरीची पेस्ट ती आपल्याला याच्यात टाकून घ्यायची आहे. त्यानंतर टाकून घेऊया साधारण या चमच्याने तीन चमचे शेंगदाण्याचा कुट्टा, म्हणजे शेंगदाणे भाजून बारीक केलेले आहेत ते तीन चमचे टाकायचं आहे आपल्याला. आणि ते छान प्रकारे आपल्याला हे सर्व यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे हे खाण्यासाठी खूप मस्त लागतात. जर तुम्हाला साबुदाणा आवडत नसेल तर हे कमी तेलामध्ये होणारा हा उपवासाचा पदार्थ झटपट असा होतो. अशा प्रकारे आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. जर त्याचा गोळा व्हायचा होईल अशा पद्धतीने आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊया त्या भांड्यामधनं जे आपण मिक्सरमधनं बारीक केलेलं आहे.
थोडंसं पाणी टाकून मी मळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. एक तीन चार चमचे पाणी टाकलं तरी बास होतं, त्याचा गोळा तयार होत आहे. तर असेच आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे, मोठे मोठे. आपण जसं भाकरीला पीठ घेतो त्या पद्धतीने, त्याच्यापेक्षा थोडासा जास्त मोठा गोळा करून आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पातळ जाड करू शकता, पण थोडंसं जाड ठेवल्यानं ते छान लागतात. जास्त पातळ केलं तुम्ही थालीपीठ तर ते कडक होतात खाण्यासाठी. अशा प्रकारे मी पाच गोळे करून घेतलेले आहेत. आता मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये टाकून घेऊया तेल. साधारण दोन चमचे तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ते मस्त असं पसरून आपल्याला त्यामध्ये एक गोळा टाकून घ्यायचा आहे, जो आपण साबुदाण्याचा तयार केलेला आहे, आणि ते छान प्रकारे असं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला ते असं पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित. सर्व बाजूनं सारखं करून घ्यायचं आहे आणि थोडेसे असं वेज पाडून घ्यायचे आहेत त्याला, ज्यामुळे ते व्यवस्थित वापरलं जाईल. आता दुसरी कढई ही मी अशीच तयार करून घेते. आता आणखी एक कढई मी इथे घेतलेली आहे, त्यामध्ये टाकून घेऊ असंच दोन चमचे तेल आणि त्यानंतर हे पण असं पसरून घेऊया. त्यामध्ये आणखी हा गोळा टाकून आपल्याला तो तसाच पसरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आमच्या थोडे जाड जाडच थालीपीठ आवडतात म्हणून मी थोडं जाडच करत आहे. तुम्हाला जर पातळ कडक आवडत असतील तर तुम्ही थोडं पीठ घेऊन पातळ असं थापून घेऊ शकता. मस्तच. त्यानंतर थोडीशी बेज पाडून घेऊया असे. आता आपण हे गॅसवर ठेवून देऊया. इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि फुल गॅसवर तुम्हाला साधारण सुरुवातीला तीन मिनटं हे झाकून ठेवायचं आहे आणि तीन मिनटानंतर मीडियम गॅसवर पाच मिनटं वाफवून घ्यायचं आहे. ह्या दुसऱ्या बाजूलाही मी तसंच दुसऱ्या बाजूलाही मी तसंच केलेलं आहे. इथं पण आपल्याला हे तीन मिनटं फुल गॅसवर घ्यायचं आहे आणि परत कमी मीडियम गॅसवर एक पाच मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर आता आपण वाट बघूया. साधारण पाच मिनटं झालेले आहेत. तीन मिनटं फुल गॅसवर आणि नंतर पाच मिनटं आपण मीडियम गॅसवर शिजवून घेतले. आता आपण उघडून बघूया. मस्तच छान असं वापरलेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. त्यानंतर बघा काढून घेऊया हे.
मस्त तुम्ही पाहू शकता छान असा वाफलेला आहे. ते एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले थालीपीठ तयार झालेले आहे आणि खालूनही छान प्रकारे वाफलेले आहे. हे खाण्यासाठी मस्तच लागतात गरम गरम. जर तुम्हाला माझ्या ह्या साबुदाण्याच्या थालीपीठाची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.